श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा अगदी मनापासून आपल्या या नवीन व्हिडिओमध्ये मी स्वागत करते. आपण सर्वजण स्वामी सेवेकरी आहोत, स्वामी भक्त आहोत आणि आपण स्वामींची सेवा आपापल्या परीने करत असतो. काहींना स्वामींची सेवा केल्याने अगदी लगेच अनुभव येतात, स्वामी सेवेची प्रचिती येते, पण काहींना खूप सेवा करूनसुद्धा स्वामी सेवेची प्रचिती येत नाही आणि स्वामी सेवेचा अनुभवसुद्धा येत नाही. आपल्यापैकी बऱ्याच जणांचं म्हणणं असं असतं की आम्ही तर खूप स्वामी सेवा केली, खूप जपतप केले, खूप नामस्मरण केले, पण तरीसुद्धा आम्हाला हवा तसा अनुभव हा काही आला नाही. आमची जी काही कामं अडलेली आहेत ती कामंसुद्धा काही पूर्ण झालेली नाहीत. खूप मंत्र जाप करूनसुद्धा हवं तसं फळ हे काही आम्हाला मिळालेलं नाही. स्वामी महाराजांची खूप सेवा करूनसुद्धा अपेक्षित फलप्राप्ती ही सुद्धा काही आम्हाला झालेली नाही, असं बऱ्याच जणांचं म्हणणं असतं. तर आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अशी अत्यंत एक प्रभावी सेवा सांगणार आहे की ही सेवा केल्याने तुम्हाला स्वामी समर्थ महाराजांच्या सेवेची प्रचिती नक्की येईल, स्वामी सेवेचा अनुभव हा नक्की येईल, स्वामींची कृपाही तुम्हाला नक्कीच प्राप्त होईल. तर ही कोणती प्रभावी सेवा आहे हेच आपण आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. स्वामींची इतर सगळी सेवा जर तुमची करून झाली असेल, पण ही एक सेवा जर तुम्ही अजूनही केली नसेल तर आता ही एक सेवा तुम्ही नक्की करून बघा, तुम्हाला स्वामी कृपाही नक्की प्राप्त होईल. आणि तुम्ही ज्या कामासाठी ही सेवा करत असाल, तुमची जी काही इच्छा असेल ती पूर्ण होण्यासाठी ही सेवा करत असाल तर ती इच्छा तुमची नक्की पूर्ण होईल आणि तुम्हाला स्वामी सेवेचा अनुभव प्रचिती नक्की येईल. तुमची जी काही कामं अडलेली असतील ती सुद्धा नक्की पूर्ण होतील. तुमच्या आयुष्यामध्ये ज्या काही समस्या असतील, मग त्या तुमच्या मुलाबाळांसंबंधित असो किंवा नोकरी संबंधित असो किंवा तुमच्या विवाहासंबंधित असो किंवा आर्थिक अडचणी जर काही तुम्हाला असतील तर यासारख्या सगळ्या समस्या तुमच्या ही सेवा केल्याने नक्की दूर होतील. स्वामी महाराजांची ही सेवा केल्याने तुम्हाला तुमच्या अडचणींमधून, संकटांमधून बाहेर निघण्याचा मार्गसुद्धा स्वामी दाखवतील आणि तुमच्या ज्या काही समस्या आहेत, तुमच्या ज्या काही अडचणी आहेत त्या स्वामी महाराज नक्की संपवतील. आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जी काही सेवा करायला सांगणार आहे ती सेवा जर तुम्ही गुरुपौर्णिमेपासून सुरू केली तर अतिशय उत्तम. 21 जुलै 2024 वार रविवार या दिवशी गुरुपौर्णिमा आहे आणि गुरुपौर्णिमेनिमित्त तुम्ही जर ही सेवा करायला सुरुवात केली तर अतिशय उत्तम असं तुमच्यासाठी ठरेल. ही सेवा केल्याने तुम्हाला स्वामींचा, दत्त महाराजांचा आशीर्वाद प्राप्त होईल. या पद्धतीने जर आपण स्वामींची सेवा केली, दत्त महाराजांची सेवा केली तर आपल्याला जे काही हवं आहे ते आपल्याला नक्की मिळेल आणि या सेवेचा चांगला अनुभव सुद्धा येईल. जेव्हा आपण खूप सेवा करून सुद्धा आपल्याला कुठलाच अनुभव येत नाही, खूप मंत्र जप करून सुद्धा आपल्याला कुठला अनुभव येत नाही, तेव्हा आपण समजून जावं की आपण स्वामी सेवा करत असताना कुठेतरी चुकत आहोत, आपल्याकडनं कोणती तरी चूक ही होत आहे आणि म्हणूनच आपल्याला अनुभव प्रचिती ही काही येत नाही. स्वामी सेवेची प्रचिती येण्यासाठी, स्वामी सेवेचा अनुभव येण्यासाठी आपल्याला कोणती प्रभावी सेवा करायची आहे तर स्वामींची कृपा प्राप्त करून घेण्यासाठी आपल्याला गुरुचरित्र या ग्रंथाचं पारायण करायचं आहे. आपल्यापैकी बऱ्याच जणांनी गुरुचरित्र या ग्रंथाचं पारायण हे आधी केलेलं असेल आणि त्यांना नक्कीच चांगले चांगले अनुभव हे सुद्धा आलेले असतील. पण ज्यांनी अजूनही एकदा सुद्धा गुरुचरित्र या ग्रंथाचं पारायण केलं नसेल तर त्यांनी गुरुपौर्णिमेनिमित्त हे पारायण नक्की करावं. गुरुचरित्राचं पारायण केल्याने आपल्या मनोकामना या पूर्ण होत असतात. या पारायणाने आपल्या मनोवांछित इच्छा पूर्ण होऊन आपल्या गुरूंची कृपा आपल्यावर होत असते आणि आपल्या गुरूंचा आशीर्वाद सदैव आपल्या पाठीशी राहत असतो. गुरुपौर्णिमेनिमित्त तुम्ही जर या ग्रंथाचं पारायण कराल तर तुम्हाला सुद्धा स्वामींचा आशीर्वाद हा नक्की मिळेल. आपल्या सर्व मनोकामना पूर्ण करणारी अशी अत्यंत प्रभावी सेवा आहे ती म्हणजेच गुरुचरित्र या ग्रंथाचं पारायण ही होय. पण या सेवेमध्ये आपल्याला फक्त एकच गुरुचरित्र या ग्रंथाचं पारायण करायचं आहे का, तर नाही. तर या सेवेमध्ये आपल्याला गुरुचरित्र या ग्रंथाचं 3 वेळा पारायण हे करायचं आहे आणि ते सुद्धा 7 दिवसांचं. गुरुचरित्र या ग्रंथाचं पारायण करताना ते आपल्याला कधीही 7 दिवसांचंच म्हणजेच एका सप्ताहाचंच करायचं असतं. तर 7 दिवसांचं एक पारायण याप्रमाणे आपल्याला 3 वेळा हे पारायण गुरुचरित्र या ग्रंथाचं पारायण 3 वेळा करायचं आहे. मग हे पारायण तुम्ही एका महिन्यामध्ये सुद्धा 3 वेळा करू शकतात किंवा 3 महिन्यांमध्ये सुद्धा तुम्ही हे पारायण पूर्ण करू शकतात. गुरुचरित्र या ग्रंथाचे 3 पारायण पूर्ण करताना तुम्ही ज्या वेळेस पहिल्यांदा पारायण कराल तेव्हा तुमची जी काही मनोकामना आहे ती पूर्ण होण्यासाठी तुम्ही संकल्पयुक्त गुरुचरित्र या ग्रंथाचे 3 पारायण करत असाल तर तेव्हा तुम्हाला पहिल्याच पारायण करत असताना संकल्प हा सोडायचा आहे आणि तुमची इच्छा जी काही आहे ती पूर्ण होण्यासाठी स्वामी महाराजांना विनंती करायची आहे. आणि पुढचे 2 पारायण करत असताना तुम्हाला संकल्प सोडायची काही गरज नाही. संकल्प सोडताना तो असा करायचा आहे की स्वामी महाराज, माझी अशी अशी इच्छा पूर्ण होण्यासाठी मी संकल्पयुक्त गुरुचरित्र या ग्रंथाचे 3 पारायण हे पूर्ण करणार आहे, त्यामुळे तुम्ही माझी जी काही इच्छा आहे ती पूर्ण होऊ द्यात आणि हे पारायण माझ्याकडनं पूर्ण करून घ्यात, अशी विनंती स्वामी महाराजांना करायची आहे आणि या सेवेला सुरुवात करायची आहे. आणि तुम्हाला ज्याप्रमाणे शक्य होईल त्याप्रमाणे तुम्ही एका महिन्यामध्ये 3 पारायण पूर्ण करू शकतात किंवा सलग 3 महिन्यांमध्ये सुद्धा एक वेळा वाचन करून या ग्रंथाचं 3 महिन्यांमध्ये 3 पारायण हे पूर्ण करू शकतात. 7 दिवसांमध्ये एक गुरुचरित्र पारायण हे आपलं पूर्ण होतं. आणि जर तुम्हाला एका महिन्यात 3 पारायण करणं शक्य असेल तर तुम्ही त्याप्रमाणे करू शकतात किंवा 3 महिन्यांमध्ये किंवा 6 महिन्यांमध्ये किंवा एका वर्षामध्ये सुद्धा हे पारायण तुम्ही पूर्ण करू शकतात. पण शक्यतोवर जास्त वेळ न घालवता तुम्ही हे पारायण 3 महिन्यांमध्ये किंवा 6 महिन्यांमध्ये पूर्ण करण्याचा नक्की प्रयत्न करा. आणि संकल्पयुक्त हे गुरुचरित्राचं पारायण करत असताना आपण त्याचे संपूर्णपणे जे काही नियम आहेत ते पाळणं अत्यंत आवश्यक आहे.
कारण हे नियम पाळून जर आपण हे पारायण करू तर आणि तरच आपल्याला या सेवेचे फळ मिळेल आणि या सेवेची प्रचिती येईल. हे नियम पाळून जर तुम्हाला पारायण करणं शक्य नसेल तर तुम्ही ही सेवा करू नका, कारण या नियमांचं पालन न करता आपण जर हे पारायण केलं तर त्याचा काही उपयोग होणार नाही आणि या सेवेचा अनुभवसुद्धा आपल्याला येणार नाही. आणि म्हणूनच या पारायणाचे नियम जे काही आहेत ते पाळणं तुम्हाला शक्य होत असेल तर आणि तरच तुम्ही ही सेवा करा. गुरुचरित्र या ग्रंथाचं पारायण करत असताना या पारायणाचे जे काही नियम आहेत ते नियम पाळून जो भक्त ही सेवा करतो, गुरुचरित्र या ग्रंथाचं पारायण करतो, त्यांना स्वामी सेवेचे फळ हे प्राप्त होते आणि त्यांना अनुभवसुद्धा येऊ लागतात. आणि म्हणूनच आपल्याला गुरुचरित्र या ग्रंथाचं पारायण करत असताना त्याचे नियमसुद्धा पाळणं अत्यंत बंधनकारक आहे. सर्व नियमांचं पालन करूनच आपल्याला गुरुचरित्र या ग्रंथाचे 3 पारायण हे पूर्ण करायचे आहेत. आणि ही सेवा तुम्ही गुरुपौर्णिमेनिमित्त 21 जुलैला गुरुपौर्णिमा आहे त्यानिमित्तसुद्धा गुरुपौर्णिमेच्या आधीचे 7 दिवसांपासून सुरू करू शकतात. म्हणजेच गुरुपौर्णिमेनिमित्त तुमचं एक पारायण हे पूर्ण होईल आणि पुढचे 2 पारायण हे तुम्ही पुढच्या 2 महिन्यांमध्ये पूर्ण करू शकतात. आणि ही सेवा लवकर पूर्ण व्हावी असं जर तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही सलग 3 आठवडेसुद्धा या ग्रंथाचे पारायण हे करू शकतात. पण ही सेवा संकल्पित सेवा आपण करणार आहोत आणि संकल्प आपण एकदा जर घेतला तर ही सेवा आपल्याला विसरायची नाही आहे, ती पूर्ण करायची आहे. आणि ही सेवा आपल्याकडनं व्यवस्थित पूर्ण व्हावी याकरता जास्त दिवस न लावता 3 महिन्यांमध्ये का होईना आपल्याला ही सेवा पूर्ण करायची आहे. एका महिन्याला एक पारायण याप्रमाणे 3 महिन्यांमध्ये 3 पारायण हे आपल्याला पूर्ण करायचे आहेत. आणि जर अगदीच काही अडचण येत असेल तर तुम्ही ही सेवा 6 महिन्यांमध्ये किंवा एका वर्षामध्ये पूर्ण करू शकतात. पण शक्यतोवर ही सेवा पूर्ण करण्यासाठी जास्त वेळ हा लावू नका, ती लवकरात लवकर पूर्ण करण्याचा प्रयत्न करा. म्हणजेच तितकेच लवकरात लवकर तुम्हाला या सेवेचे अनुभव आणि प्रचिती येईल. तर याप्रमाणे मी तुम्हाला आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती दिलेली आहे की ज्यांना खूप सेवा करून सुद्धा काही अनुभव हा सेवेचा येत नाही, स्वामी सेवेची प्रचिती येत नाही, तर त्यांनी स्वामी सेवेचा अनुभव येण्यासाठी, स्वामी सेवेची प्रचिती येण्यासाठी कोणती प्रभावी सेवा ही करायची आहे याबद्दलची संपूर्ण माहिती मी तुम्हाला आपल्या या आजच्या व्हिडिओमध्ये दिलेली आहे. आणि ही सेवा अजूनही ज्यांनी केलेली नसेल त्यांनी ही सेवा आता नक्की करा. म्हणजेच तुम्हाला सुद्धा स्वामी सेवेचा अनुभव प्रचिती नक्की येईल आणि तुमच्या मनोकामना या पूर्ण होतील, तुमच्या ज्या काही इच्छा आहेत त्या पूर्ण होतील. आणि आता या छोट्याशा माहितीसह आपण आपला आजचा हा व्हिडिओ इथेच थांबवूया. चॅनलवर जर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक आणि शेअरसुद्धा जरूर करा. आणि भेटूया पुन्हा अशाच नवीन एका माहितीपूर्ण आणि महत्त्वपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.